नमस्कार मंडळी, मी निखिल स्वागत करते तुमचं माझ्या Aaplo Manus या चॅनलमध्ये. तर मंडळी, नुकत्याच चालू असलेली आहे माझ्या 2-3 व्हिडिओ अपलोड केल्या. तर आपण श्री क्षेत्र गणपतीपुळेला गेलो, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, भजन सुद्धा झालं आमचं. तर मंडळी, तिथे ज्यावेळी गेल्यावर आम्ही स्टे केला. स्टे केल्यावर तिकडे श्री रघुनंदन होम स्टे म्हणून आहे, तर अप्रतिम दर्जाचं जेवण तिथे मिळतं. सांगायचं तात्पर्य काय, कोकणात आपल्या कोकणी जो माणूस आहे ना तो अगदी मेहनत केल्याशिवाय राहणार नाही, लात मारीत ते पाणी काढीत अशी कोकणी माणसाची ख्याती. तर असंच तिकडच्या श्रीमती माधुरी मधुकर पवार या काकू स्वतःच्या हिमतीवर त्यांनी हा त्यांचा छोटासा व्यवसाय चालू केला आणि तो अजूनही चालू आहे. आता वयोमानामुळे त्यांना जमत नाही, परंतु जेवणाची फोडणी ह्या सगळ्या गोष्टी करणं ह्या त्या स्वतः करतात आणि त्यांना हेल्पिंग हँड म्हणून त्यांची मुलं, सुना आणि नातवंड पण सुद्धा त्यांना हेल्प करतात. तर मंडळी, आम्हाला देखील फार आवडलं. ॲक्च्युली काय झालं, आम्हाला त्यांच्या होमस्टेला राहायला मिळालं नाही, कारण तिथे 20 जणांची मर्यादा आहे जास्तीत जास्त त्यांच्या. पण आमची जी उठाबस होती जेवणाची, चहा पाण्याची, नाश्त्याची सोय ही त्यांच्याकडे झाली. मंडळी, अंगण जे होतं ना त्यांचं अगदी शेणाने स्वच्छ सारवलेलं, अगदी म्हणजे आल्हाददायक वातावरण आणि मनाला अगदी मन मोकळं करणारं वातावरण तिकडे आम्हाला लाभलं आणि खूप मजा आली तिकडे. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्यांच्या श्री रघुनंदन होमस्टेचा फोटो टाकत आहे, कॉन्टॅक्ट नंबर देत आहे. तर आम्हाला आवडलं, आमची 40 जणांची सोय त्यांनी केली. अगदी जेवण झाल्यानंतर सोलकढी, मोदक सुद्धा त्यांनी छान अगदी तुपातले बनवले, खूप आम्हाला आवडले आणि खूप आवडलं. तर मंडळी, तुम्हाला माहितीच आहे माझ्या चॅनलचं नाव आपलोच माणूस, म्हणजेच अर्थातच आपल्या माणसासाठी काहीतरी करूया आणि आपण आपल्या माणसांना पुढे नेऊया. तर राहवलं नाही, आम्ही त्या काकांचा व्हिडिओ घेतला, त्यांचे छोटंसं मनोगत घेतलं, खूप छान वाटलं. तर बघा आता व्हिडिओ, मी जास्त सांगत नाही, चला तर. तर नमस्कार मंडळी, सगळ्यांका तुमका माहिती आहे आज आपण गणपतीपुळे इथे आलो, भजनाचा कार्यक्रम झाला. सगळे काही गोष्टी आपण ज्या ठरवल्या होत्या त्या आजच्या दिवसाच्या आपण पूर्ण पार पाडल्या. पण एकंदरीत काय माहिती आहे, इथे आल्यानंतर मेन गोष्ट काय, आम्ही ज्या घरात आलो जिथे आमचा स्टे झाला, जिथे नाश्ता पाणी आणि आताचं रात्री जेवण झालं, तर ते म्हणजे ते माझ्याकडे कार्ड आहे, हे बघा, श्री रघुनंदन होम स्टे. तर मंडळी, यांचे स्वतःचे देखील वरती रूम्स आहेत. जास्तीत जास्त 20 माणसांची सोय या म्हणजे यांच्या स्टेमध्ये असते. आमची माणसांची संख्या 40 होती, पण नाही झालं, पण 20 माणसांची सोय होते. आणि आल्यापासून आम्ही सकाळचा नाश्ता, कांदेपोहे, चहा अप्रतिम आणि A1 एक नंबर. आणि मी तर स्वतः डबल घेतलंय आणि खूप छान होता. आणि दुसरी गोष्ट, आताचं जेवण म्हणजे सोलकढी, आमच्याकडे सोलवणी म्हणतो आम्ही, एक नंबर.
आणि एकंदरीत काय माहिती आहे, ह्या सगळ्याच्या पाठीमागे म्हणतात ना, एक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हातभार असतो. तर या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे ह्या आपल्या काकी आहेत, त्या म्हणजे श्रीमती माधुरी मधुकर पवार.
पवार.
तर त्यांचा इतक्या वर्ष चालत असलेला हा छोटा मोठा व्यवसाय म्हणजे एक गृहोद्योग म्हटला जाईल, त्याद्वारे ते सगळे हे चालवत आहेत. त्यांची आता मुलं, त्यांच्या सुना त्यांना हातभार करतायत. तर त्यांच्याकडे आता आम्ही राहिलो श्री रघुनंदन होम स्टे. आम्हाला खूप छान वाटलंय आणि आम्ही खुश आहोत. त्यांना विचारूया, एक 2 मिनिटाचा त्यांचा प्रवास ते सांगतील. जवळ आधी तुमचा 2 मिनिटाचा प्रवास सांगा, कारण आम्हाला खूप छान वाटलंय आणि आम्ही सगळे आनंदी आहोत. बरोबर मंडळी?
हो हो.
तर तुम्ही सांगा.
हां, आमचं घर मूळ रत्नागिरीला. माझे मिस्टर बदलीसाठी, बदली इथे झाली त्यामुळे आम्ही आलो. 2000 सालात जागा घेतली. म्हणजे ते रिटायर झाल्यानंतर, म्हणजे मंडळ अधिकारी म्हणून, तलाठी म्हणून आलो, मंडळ अधिकारी म्हणून रिटायर झाले. 2000 साली जागा घेऊन रिटायर झाल्याच्या नंतर आम्ही घर बांधलं. म्हणजे माझा एक हेतू होता की तलाठी हे खाल्लं ते खाल्लं म्हणून नको, म्हणून त्यात रिटायर झाल्यावर आपण घर बांधायचं. आणि कुठचा हेतू नव्हता की अशा रूम वाढवायच्या, पण सहज वाढवले. आणि मला जेवणाची पहिल्यापासून आवड, आणि आवड म्हणजे मग म्हटलं आपण हळूहळू मी थोडा नाश्ता वगैरे द्यायला लागले. आणि तेव्हाच ठरवलं की जे आपण खाऊ तेच त्यांना घालायचं पर्यटकांना असं. आणि त्यांना आम्ही त्यांच्याकडनं पैसे घेतोच, पण त्यांना समाधान वाटणं हे अति महत्त्वाचं आहे असं.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याप्रमाणे मी आणि माझी सून मुलगी, एक बहीण आहे, अशी घरातच करतो. भांडी घासणं, लाद्या पुसणं, रूम साफ करणं, कपडे धुणं, आमच्यातला कधी नाही.
सगळे तुम्ही स्वतःच करतात, कोणी म्हणजे असं बाहेरून बाबा वर्कर ठेवा असं काहीच नाही.
हां, सगळं. हां, नाही नाही, हे सगळं चिरून वगैरे देतात. फोडण्या सगळ्या मी घालते, कारण मला एवढं उभं राहून जमत नाही असं.
अरे वा, छान छान छान. खरंच म्हणजे आम्हाला पण असं वाटलं की आम्ही म्हणजे कुठे बाहेरच्या ना सोडायुक्त जेवण नाही काय नाही, अगदी तंतोतंत घरात.
नाही काय
आणि असं वाटलं की हे आत्ता चुलीवरचं शिजवून आणलेलं झणझणीत जेवण.
घरगुती जेवण.
चुलीवरतीच आहे सगळं, चुलीवरच आहे.
हो, खरंच आम्हाला छान वाटलं.
सगळ्याचे पोळे पण चुलीवरतीच होते.
आणि काकी एक स्पेशल म्हणजे मला आम्हाला तुमची मोदकाची आवड आहे. मोदक तुम्ही कसे काय म्हणजे त्याच्यामध्ये तूप वगैरे होतं का त्या?
तूप घालतो. आता कसं लोक, बरीचशी लोक तूप मागतात वरून, म्हणजे वरून ओतलं ते ताटात पडतात, डिशमध्ये पडतं ना, त्यापेक्षा आम्ही चुनातच घालतो तसं.
ओके ओके ओके. हां हां. कारण आम्ही पण गावी मोदक करतो, म्हणजे तूप वगैरे टाकत नाही, पण मोदक एवढे अप्रतिम तुम्ही बनवले ना की मस्त जबरदस्त
मग ते सगळेच विचारतात.
नरम नरम एकदम छान झाले.
मोदक झाले.
छान.
हळदीची पानं टाकायला आज वेळ झाला, हे झालं कमी,
हां
हा हा हा.
हां.
विसरले. नाही तर हळदीची आपण, मी पण राजापूरची आहे.
वास येतो त्याने.
ओके ओके.
आमचे सगळे नातेवाईक सिंधुदुर्गातले आहेत.
हां हां.
वैभववाडीत बहिणी आहे, मामा पण तिकडची. त्यामुळे कोणाकडे ट्रेनिंग वगैरे नाही. त्याच्यात आम्ही बचत गट चालू केले.
अच्छा, अरे वा,
सूनबाई एका बचत गटाची अध्यक्ष आहे, मी एका बचत गटाचे अध्यक्ष आहे.
अरे वा,
मग सगळ्या प्रकारची पिठं वगैरे बनवून सुद्धा आम्ही विकतो.
अरे वा, छान अप्रतिम.
मी आता लॉकडाऊनमध्ये एका महिन्यात मी 100 किलो कुळीथ स्वतःपासून भरडून त्याचं पीठ
अरे वा,
अरे
विकलेलं आहे. म्हणजे हे करतातच.
छान. छान छान छान.
आणि मला काय तशी म्हणजे हे पण नव्हतं, पण आवड म्हणून, कारण आता पेन्शन पण आहे आणि मुलं पण कमवत आहेत असं.
बरोबर. ठीक आहे, छान छान. तर खरंच मंडळी एकंदरीत काय माहित आहे, आता जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे एक स्त्री 100 पुरुषांच्या बरोबर काम करू शकते. म्हणजे आज ह्या काकींनी जे सांगितलंय प्रवास, तो काही म्हणजे त्यांचे मिस्टर तलाठी असताना सुद्धा त्यांच्या मनी त्यांचा जो ध्यास होता की बाबा हा
हां, तेव्हा 2 रुपयाला चपात्या होत्या, 2 रुपयाला तेवढ्याच तेवढी गरज पण नव्हती, पण मी ते केलं. कशाला स्वस्त, तेवढं आपलं हालचाल चालू राहिली ना.
बरोबर.
असं.
हो, बरोबर बरोबर.
तर खरंच मंडळी अभिमान आहे आपल्या ह्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, आणि ते पण अभिमान आपण कोकणकर असो आणि
2000 साली.
क्लोज नितीनकडे.
कोकणात आपल्या कोकणी ह्या स्त्रिया अजूनही आपल्या हिमतीवर काहीतरी करण्याची जिद्द असते. आता काकींना पेन्शन असून सुद्धा त्या ह्या वयात सुद्धा जिद्द धरून करतात, ही आपल्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपण हैसर येऊन ह्या त्यांनी सगळ्या ह्या आजच्या केलेल्या सेवेचा लाभ घेतलो. सो we R happy. आणि तुमका पण सांगते मंडळी, आम्ही सगळे खुश आहोत त्यांनी जी सोय केली आमच्यासाठी.
निखिलला क्लोज कर.
तर तुम्ही पण या आणि आनंद घ्या या श्री रघुनंदन होम स्टेचो. तुमका डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आणि मोबाईल नंबर ह्यांचे दिले जातील. सर तुम्ही कधी या एनी टाइम. ओके, सो धन्यवाद, बाय बाय, गणपती बाप्पा.